आला श्रावण श्रावण दारी तोरण व्रत व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया নাই <laughs> માગે માગે सगळे એ सध्या अपडेट आपल्याला देतो आहे आणि आपल्यासोबतच मित्र विनोद पाटील सुद्धा आहेत आणि सध्या संघर्ष होते पाटील मालवण मध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा ढासळलेला आहे खऱ्या अर्थाने कुणासाठी तो पुतळा असेल पण आमच्यासाठी आमचा बाप घासाळ्याची भावना मराठ्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत आणि संघर्ष उद्योग मनोजरांगी पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत कारण निकृष्ट दर्जाचं काम ज्या आर्टिस्टने केलंय कुणाच्या दबावाखाली केलंय तेही अनेक प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत आणि त्या प्रश्नांनी नक्कीच कोणसा ते सुद्धा मागे

जयर साहिल 歐夕rare is <laughs> a piece of collective self interaction. For child a piece of pride used and equipped Sod-出去 anything such as <laughs> far as Eh a piece of material. Alright, I don't have a piece of substrate like Iie I have. Almost, if you Zortuna Carbonika माहिती पण द्या मला सांगते की हा नौशेने बनवलेला दिलेली आहे आणि सहा कोटी रुपये हे जे अधिकारी आहेत हे खरं अवशी आहे सरकार सरकार फक्त लक्षशीप कर माझी जबाबदारी नाही वार्याली पडणार ते पडणार असं नाही वाराली हा इथं असा आता तो वार हात पंचवीस किलोमीटचा नाही असं असताना इथं जर काही कर्ज होत नसेल तर हे नाही सरकारचं म्हणणं ते सात चुकीचं आहे आणि दुसरी गोष्ट त्यांनी जी एफ आय आर नोंदवून दिलेली आहे ती एफ आय आर अशा अशाची आहे की या हे ते जीवित हा होऊ शकते अशा प्रकारची आम्ही असताना त्यांनी उभारले फिर्या फिरियाचे घरी मानली शासनाचं जे म्हणणं आहे की तांत्रिक कारणामुळे वाऱ्यामुळे पडणारीच होत आहे आणि त्याच सुद्धा ह्याची झालेली होती तरी असताना तिथल्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी काहीही लक्ष दिलं नाही आहे आणि त्यांच्या अक्षमने हलगरेपणामध्ये आता अख्ख्या महाराष्ट्राला हे दुःखाचा सामना होणार आहे

અમે બક કરવાવાળા એનો ગાતોનો એ છે કે ભાઈઓ તે જીવતે અમે આ જીવમાન પણ આવી આવી સાચી પાસલે અને આમ છે અંતે સકાલા છે કે મહારાષ્ટ્ર છે કે સરકાર છે એ ચૂંટણીવાળા દક્ષૈત કરવા લાગ્યા જય ભવાની જય શિવજી શવાજી મહારાજ શ્રી જય જય राजकोट किल्ल्याच्या आमच्या सगळ्या आणि

स्मारकाची करतात सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पण बाजरात नाही आपल्या पंतप्रधानांनी केलेला आठ महिने पडला दुर्दैव आहे देशाचं आणि देशांच्या प्रकारची

ખાલી ખાલી ખાલી

মাগি আসেদিছে সের সোখার ওাক্নে আ খারা অজারা ছীনিং মাটিডিডিডিডি zipper একাচি পিডিকাক য়চ হাক্র্য় मागे नाही करत त्याला चल जास्त

का हे दुर्दैवी घटना होती पूर्ण राज्य आणि देश दुखावल्या आणि आज आपण पाहिजे म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं पाणी करायची भेट घ्यायचं दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतल्या परंतु चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबर हा ते नसून त्यामुळे काय असं नाही शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो मग पूर्वेकडे पडायला पाहिजे पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं म्हणजे ह्या आता शंका आहेत त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना मधले आले हे सोडले नाही पाहिजेत माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सरला पाहिजे पाच दिवस मध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसला पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राही धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कस काय कोण कौन कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता घेतावी असल्या कानामध्ये कोणी तातडीनं करून घेतलंय का कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून असंही शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही कायम मध्ये चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला दोघंही विरोधी ना सत्ताधारी पण महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असेल तुम्ही शान ये तुम्ही एकमेकांचे कल्पे करताय ओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे का सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राजा आणि झालेला राडावे राजकारण याच्याबद्दल तुम्ही राजकीय समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीये तो राडाने आता हे सगळं कडेल त्याच्यावरती काय प्रतिक्रिया द्यायची आम्ही जनतेच दैनंदिन जीवनात अडीअडचणी जाणारे लोक आहेत त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाही का म्हणून आम्ही सांगताना सांगा इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत ना राजकारणाच्या नाही ना कोणच्या नाही ना कोणत्या नाही छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायचे त्यांचं जे ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी म्हणजे कोणी असो मा ती कोणी विरोधी पक्ष असो सत्ताधारी असो फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्यासाठी करायचा आहे यांना दुःखच नाहीये यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारने लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु टिकाऊ चांगल्यातून वाईट अजून होईल राजकीय शब्द असतात त्यांचे मार्ग आपल्या सोबत आहे काय नेमकी चर्चा जरी आपण मागणी करतो एकत्र नाही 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 इथं कशी चर्चा होईल ते संदर्भ इथं नको जोडायला हे बघा ते म्हणले मला यायचं म्हणलं चला आपल्याला सरळ चला असत जाऊ की इथं इथं येणं म्हणजे हे बघा या, या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दाखवल्या इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना तो काही विषय पण नाही ते माणूस मी माणुषे आम्हा दोघांना दुःख झालं असंच राज्याला देशाला झालं सगळे येत आहेत पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात आता तो प्रश्न होता डबल मी रिपीट विचारतोय आणि वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचा हे तुझं राजकारण राजकीय मला याचा फक्त राजकारण नाही करायचा सोशल मीडियावर असं विचारलं जाते जे विरोधी पक्ष नेते किंवा सत्तामध्ये लोक इथे येत आहेत ते आठ महिन्यापूर्वी इथे आले असते आज स्मारक स्थापित घडली घेतल्या म्हणून असं या ठिकाणी बघायला येत आहे तुपला तुपला अरे आल्या म्हणून काय झालं म्हणा कुणी आला तरी सत्ताधारी काय आला विरोधक का का मुन? का। आला आला म्हणून काय झालं तुम्ही रोज इथे झोपत होते काय होत झाला मग मग असं जंग का असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे आहे सत्ताधारी पण येणारे विरोधक पण येणारे गोरगरीब पण येणारे शेतकरी येणारे इथले सगळे येणारे मग आला मग अशी भाषा वापरत असते का कुणाला आणि मग तर आम्हालाही प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मुलीच त्यांचा काय दोष मी राजकारण करायचं म्हणून करत नाही जिथं सापडला की सोडित नाही इथं आमच्या भावना दोखोल्यात आमच्या पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बन का आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे का काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का की कॉन्ट्रॅक्टर कुठे त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्याला काय आमच्या जेलमध्ये टाकायचं बाकीची चिखल बेक करून तुम्ही नाटक कर, राजकारणासाठी करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते महाट नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागे लागणार तुम्हाला वाटत असणार आता मजेत चालल तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू भाषा कळती ना दोघांना पण तुम्हाला वाटत ना आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातली देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर नाही राजकीय बोलणारच नाही राजांच्या चेहर बांधकाम मंत्र्यांच्या स्वीय सहायकाचा मित्र आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का तो पंतप्रधानाचा पाहुना असला तरी जेलला कायमचा सडला पाहिजे एवढं जनतेला माहित याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र सत्रावर राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील हित संबंध असतील आम्हाला त्याच्या शिधेनं घेणं नाही आमच्या भावना दुखावल्यात त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम साधल्याला पाहिजे चला धन्यवाद दादा छत्रपती शिवाजी आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं सा युट्यूब चॅनल